अय साक्षी, आता काय करायला लागली ती?
आ, भाजी करायले.
भाजी कशाची?
हा, चिकनची.
चिकन
हा
दाखवा. हो, शिजवायला लागला का?
हो, शिजायले शिजायले.
हा, शिजाय शिजल्यास फोडणी द्यायची.
पुन्हा शिजलं की करायची भाजी नंबर एकची.
तुला येते का पण?
हा येते, हॉटेल पेक्षा भारी बघा खाऊन एकदा.
होय, स्वातीला येते का नाही हॉटेलपेक्षा भारी?
हा, तिला बी येते.
स्वाती स्वातीला पण येते का?
हा,
हा,
और मग हाय बहिणीचा वाटायला मला बघू द्या का दोन दोन.
अहो बनवता तुम्ही एकदा पुन्हा खाऊन बघा, म्हणता खरंच काय बनवले हॉटेल पेक्षा भारी.
बरोबर स्वाती, आता हे हॉटेलपेक्षा भारी माहिती की बघा इकडे आई वारली. खरं येते या. आता बघतो मी पण.
हो,
हम्म तर आता शिजवायला लागली बघा साक्षी. तर व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पण समजेल साक्षीची आता रेसिपी कशी बनवती. साक्षी फ्राय का कशी बनवणार म्हणजे?
फ्राय बिन थोडी भाजी बिन.
होय, तर आता म्हणजे सरबरीत का बनवणार आहे, बरोबर आहे का?
हम्म
सरबरीत म्हणजे आता नंबर एक मध्ये हॉटेलमधल्या बनणार आहे म्हणाली ना, नाही हॉटेलमधल्या बनलं मग तुला सांगतो मी बरोबर बरं का?
हो. काय काय सांगता काय सांगता?
हा सांगू का?
हा सांगा की.
सांगू <laughs> काय नाही सांगत. हा, तर आता बघत राहा, आता शिजायला लागलंय का नाही?
हम्म शिजलं की पुन्हा फोडणी द्यायची,
शिजलं की बरं. आणि काय काय टाकते काय काय नाही
ती समजा सांगायचं.
सांगते का?
हो,
बरं, चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की भाजी कशी होते की कमेंट करून सांगा चिकनची भाजी.
आणि कशी होती ती कमेंट कर. हा चला, शिजलं का काय?
हा शिजला.
हो बाबा, स्वाती बी बनवली काय की? स्वातीला पण येते काय की हॉटेल सारखी भाजी?
स्वातीला तर माझ्याहून भारी येते या.
होय, मला दिसायला लागले तुम्ही करता काय की हॉटेल सारखी भाजी.
हा बघा हो का, नंबर एक आता होती भाजी.
<laughs> बघा मित्रांनो, आता तुम्ही बघत राहा. मी उग कॉमेडी केली पण ही खरंच स्वाती आणि साक्षी हॉटेल सारखी भाजी बनवणार आहे. तर बघा आता ही काय आहे स्वाती,
मसाला आहे किती सगळं वाटलेला.
काय काय केलंय?
त्याच्यामध्ये का नाही कांदे, टमाटे, अजून धनिया टाकले, लवंग टाकले, शहाजिरे, जिरे टाकले.
हा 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 मसाल्याचे पत्ते ती टाकली का?
हा टाकलेत की.
आणि ही काय कोथिंबीर?
ती अद्रक, कोथिंबीर, लसूण.
बघा मित्रांनो ह्याच्यात हा एकदा डबल डबल सांगा त्यात काय काय आहे. हा
सांगा की तुम्ही.
ह्याच्यात कोथिंबीर आहे, कांदा, टमाटो, धना, शहाजीराव आणि
हा हा हा
लवंग,
काय
हा शेत तेजपत्ता.
शहाजिरे, जिरे, लवंग, तेजपत्ता.
लसूण ते तेजपत्ता ते आहे.
हा तर बघा काय काय टाकलंय, बघा काय काय टाकलंय आता.
आणि मिक्सर मधून काढले ना असं केलंय बघा.
आणि सगळं मित्रांनो ही तेलामध्ये तळलंय का?
हा समजा तेलामध्ये तळून बारीक केलं.
तेलामध्ये तेलामध्ये तळून बारीक केलं मिक्सरमध्ये. आणि हे मिक्सरमध्ये असं काढायचं. आणि
आणि कोथिंबीर अद्रकचा पेस्ट आहे, कोथिंबीर अद्रकचा पेस्ट.
कोत कसा? होय, आहे बघा आता हॉटेल म्हणल्या म्हणाले भाजी.
हा, बनवायला चांगली बनवायला त्या. हा.
स्वातीन साक्षीने आणली नवीन सिस्टम. आता कशी बनवती एकदा नक्की कमेंट करून बघा आता, आणि कमेंट करा कशी होती, जमती का नाही दोघीली भाजी का नाही सांगते साक्षी?
हा, कमेंट करून सांगा की आम्हाला भाजी जमते का नाही.
हा हा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघा की चिकनची भाजी कशी होती.
हम्म आणि सांगा एकदा. तर चला, तर आता ह्याच्यामध्ये काय टाकलं?
कमेंट करून सांगा.
तेल.
तेल टाकलं.
तर बघा आता हे तुम्ही आजचा पहिल्यांदा मसाला करून घ्यायचा, म्हणजे या मसाल्यामध्येच खरी टेस्ट आहे का नाही?
हम्म. हा, ह्याच्यामध्ये खरी टेस्ट आहे.
हा हा हा
भारी वास यायला ह्याचा.
<laughs> खाऊन टाकते ना तर मसालाच.
अन नाही नाही खात.
हम्म
टाका ते अद्रक तुम्ही.
हम्म तर आता हे अद्रक अद्रक कोथिंबीर आणि लसूण आहे ना, त्याची पेस्ट टाकायची तव्यामध्ये.
हा.
गरम होऊ द्या, गरम होऊ द्या झाला होता मी. इतने भी जल्दी क्या है?
फुल गॅस करायचं.
हा फुल गॅस करायचा.
हम्म.
बघा आता साक्षी आणि स्वाती शिकवायला लागला तुम्हाला. तर बघा आता, हा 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 तर बघा आता आता काय करायला तर आता हे तर टाकले बघा, हे असं करून घ्यायचं का नाही चांगलं.
हा, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक कुटून टाकली आधी.
हा पेस्ट. आता हे बाकीचं आपण जी काढलेला आहे मिक्सर मधून मसाला, तसंच करायचं का स्वाती?
आता ही टाकायले कांदा टमाट्याचा.
हा, तसंच करायचे ते.
बघा आता मसाला तेवढा म्हणता करायचा का सगळं कांदा कांदा बिंदा समजा सगळं तयार आहे, <laughs> समजा तयार आहे.
हा, समजा त्याच्यात आहे.
कर पण खाली.
नाही करत.
हा
ह्याच्यानं भाजी आहे ना घट घट होती या.
होय.
हम्म.
आणि खायला
खायला नंबर एक लागते या.
हे आधी केलं इकडे हे केलं. तर बघा हे असं करून घ्यायचं सगळं, कांदा बिंदा सगळंच बारीक मसाला. बाकी अशा प्रकारचं व्हायला लागलंय. कसं होईल एकदा कमेंट करून सांगा सर. आणि म्हणजे वास तर नंबर एकच यायला लागलाय. हा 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 बघा ही आता
नंबर एक वास करायलाय.
नंबर एक यायला लागलाय वास. आता साक्षीनं थोडं अशा प्रकारे करून घ्यायची काय, असं करून घेतल्यावर
हम्म. हा, असं केलं की भाजी घट होते आणि चांगली टेस्ट लागते.
टेस्ट लागते.
हा,
तर ऐका आणि असं एकदा करून बघा, खरंच नंबर एक लागते. साक्षीनं महाग पण भाजी बनवली ती. तर आता बघूया कशी लागते कशी नाही. तर चला लवकर करून घ्या. हम्म आणि आता हा आता हे का टाकायचं?
हे टाकायचं आता मसाला, सुहाना मसाला.
सुहाना मसाला.
हम्म.
हे आपला सुहाना मसाला आहे. हम्म
हम्म.
वरून सुहाना मसाला एक चमचा. हम्म बस बस झालं.
चटणी टाकायची आता.
चटणी त्या मसाल्यामध्ये तर नाही ना आधी टाकलेली?
ना.
नाही, चटणी नाही टाकाय.
हा हा आपल्या आपल्या हिशोबानं चटणी टाका.
गॅस फुल करा की.
चटणी आपल्या आपल्या ह्याच्यात टाका. तुम्हाला तिखट आवडत असलं तर तिखट करा.
<laughs> हा बघा साक्षी काय. हा आता चटणी टाकली साक्षी, आता दोन ए कमीच टाका बास करा. लई चटणी ना पुन्हा खायासारखं नाही व्हायचं. साक्षीला आवडतं तिखट, साक्षीमुळे आम्हाला आमचं पण होत पुन्हा तिखट होईन भाजी. बघा हे सुहाना मसाला हे सगळं टाकून असं हलवून घ्यायचं. आता ही एक नंबर झालेला आहे. कमेंट करून सांगा म्हणा कसं व्हायलंय.
कमेंट करून सांगा की भाजी कशी होईल.
हा हा
पटपट कमेंट करा. आणि आता टाकायचं चिकन हे.
अ, ती नाही तीच टाकायची का?
गॅस फुल करा.
हा,
हा,
हा ते त्याची फ्राय त्याची
हे टाकायचं चिकन.
हे फ्राय करायचे, ह्याची भाजी करायची.
हा,
हा ह्याची फ्राय करायची मित्रांनो, ह्याची भाजी करायची. तर आता बघू कशी करते काय नाही. <laughs> बघा
आता तळू द्यायचं थोड्या वेळ.
हा तळू द्यायचं.
पुन्हा तळलं की काढायची फ्राय.
बर बर अं, झाली का साक्षी? स्वाती झाली का?
झाली हो का? अशी झाली फ्राय हो का?
हो, झाली की आता.
बघा अशा प्रकारे भाजी झालेली आहे. तर कमेंट करून सांगा मित्रांनो कशी झाली कशी नाही. वास तर एक नंबर यायला लागलाय. बघा ही दोघींनी बनवली तर कशी झाली आता कमेंट करून सांगा म्हणा दोघी पण.
कशी झाली एकदा कमेंट करून सांगा.
एकदा कमेंट करून सांगा.
हा आणि आणि लाईक करा आपल्या व्हिडिओला
Chicken fry.
लाईक करा आपल्या व्हिडिओला.
आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपले <laughs>
असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपले सबस्क्राईब करा चॅनलला.
सबस्क्राईब कर हा आपल्या. आणि कुणा कुणाला आपले व्हिडिओ आवडते सांगा आमच्या दोन जोडीचे. तर चला मित्रांनो झालेली आहे आपली फ्राय. तर आता भेटू डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये.